ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगरच्या विठ्ठलवाडी येथील शासनाची राखीव असलेली जागा रात्रीच्या वेळेस भूमाफियांनी जेसीबीच्या सहाय्याने शासनाचं फलक तोडून आणि जागेची साफसफाई करून हडप करण्याचा प्रयत्न सुरू असल्याची बाब समोर आली आहे. याविषयी शिवसेना उल्हासनगर महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांनी प्रांत अधिकारी यांची भेट घेऊन लेखी निवेदन देऊन कारवाईची मागणी केली आहे. सीट नंबर बत्तीस आणि बॅरेक क्रमांक बाराशे एकवीस, बाराशे तेवीस आणि बाराशे चोवीस ही जागा शासनाची असून यातही तहसीलदार मार्फत बोर्ड लावून पत्र्यांचे कंपाऊंड वॉल टाकण्यात आले होते. परंतु रात्रीच्या अंधारात काही भूमाफियांनी जेसीबीच्या सहाय्याने कंपाऊंड वॉल आणि बोर्ड तोडून जागेची साफसफाई करण्यात आली आहे. त्यामुळे सदरची जागा हडप करण्याचा डाव असल्याचा दिसून येत आहे. याविषयी महानगर प्रमुख राजेंद्र चौधरी यांनी प्रांत अधिकारी यांची भेट घेऊन कारवाई करा आणि यात शासकीय कर्मचारी सहभागी असल्याचं सांगितलंय.
बरोबर आहे, विठ्ठलवाडी या ठिकाणी शासकीय भूखंड आहे आणि त्या भूखंडावर शासनाच्या वतीने तहसीलदारांच्या माध्यमातून शासकीय भूखंड असा बोर्ड लावलेला आहे आणि त्या बोर्डाला पत्र्याची ब बाँड्री त्या प्लॉटला मारलेली आहे. अशी बाँड्री मारली असताना, बोर्ड असताना एखादा भूमाफिया ती रात्रीच्या वेळेला जे सी बी मशीनद्वारे ती जागा साफ करून ती जागा हडप करण्याचा प्रयत्न करतो आणि त्याला काही शासनाचे खालच्या लेवलचे अधिकारी मदत करतायत अशी रीतसर लेखी तक्रार मी प्रांत अधिकाऱ्यांना आज दिलेली आहे, त्यांच्याशी चर्चा केलेली आहे. ह्या अशा पद्धतीने जर अधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिकाऱ्यांना हाताशी धरून शासकीय भूखंड अगो हडप करण्याचा प्रयत्न या अगोदरही झाला, आत्ताही होतोय, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करा अशी मागणी मी केलेली आहे. ती जर हे अधिकारी करणार नसतील तर त्या अधिकाऱ्यांच्या विरुद्धही आपल्याला लो त्या स्थानिक लोकांना घेऊन तिथल्या आणि मी लोकप्रतिनिधी म्हणून शासनाच्या विरुद्ध आंदोलन करेन.
तर उल्हासनगर शहरामध्ये सातत्याने असे जे भूमाफिया डोकं वर काढतायत, नक्की याच्यामागे कोणाची ताकद असते जे त्यांना मदत करतात?
नाही, ह्याच्यामध्ये सगळ्याच लोकांची ताकद आहे. ज्याला ज्याला एक झटपट पैसे कमवायचे असतात आणि ह्या अगोदर असे प्रकार झालेले आहेत. उल्हासनगरमध्ये सगळ्यात जास्त महाराष्ट्रामध्ये शासकीय जमिनी हडप केल्या गेल्यात आणि लोक त्या जमिनी हडपून कोट्यवधी रुपये कमवलेले आहेत लोकांनी. अशा लोकांवर कारवाई नाही होत, त्याचं कारण शासकीय अधिकारी त्याला सहभागी असतात, शासकीय कर्मचारी त्यामध्ये सहभागी असतात, म्हणून त्यांची हिंमत होते आणि ते लोक या अशा शासनाच्या जमिनी हडप करतायत.
सदर प्रकरणावर कारवाई नाही झाल्यास शिवसेना स्टाईलने त्यांना उत्तर दिले जाणार आहे.
अशा प्रकारे उत्तर दिल्या जाईल. आणि ह्या जागेमध्ये तर खास करून ती मी त्या वार्डाचा लोकप्रतिनिधी आहे, माझ्या वार्डात ती जागा आहे, शासनाची जागा आहे. शासनाने त्या सिंध नॅशनल हायस्कूलला लीजवर दिली होती आणि ती लीजवर दिलेली जागा यांनी हडप केलेली आहे. लोकं म्हणतायत तिथे शाळा आहे, कॉलेज आहे, पण शाळा आणि कॉलेज चालवणारे कोट्यवधी रुपये कमवत आहेत, लाखो रुपये लोकांकडनं फी घेत आहेत, तेव्हा ॲडमिशन देत आहेत. फुकट कुठल्याही वस्तू कोणाला शिक्षण दिल्या जात नाही, म्हणून अशा संस्थांवर संस्था असली तरी त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.